या व्हिडिओमध्ये पैशासंबंधित 108 समस्यांवर आपण Ho'oponopono च्या प्रार्थनेद्वारे उपचार करणार आहोत. चला सुरू करूया. प्रिय पैशा, मला गरिबीची भीती वाटायची म्हणून तुला टाळत होतो. मी नेहमी कमतरतेची अपेक्षा केली म्हणून मला माफ कर. धन्यवाद, तू मला भरभराटीवर विश्वास ठेवायला शिकवलंस. तुझ्या उदारतेवर मी प्रेम करतो. प्रिय पैशा, आर्थिक यश जवळ आलं की मी मागे सरायचो, जबाबदारीची भीती वाटायची म्हणून मला क्षमा कर. धन्यवाद, तू मला उंच उभं राहायला मदत केलीस. तुझ्या पाठिंब्याबद्दल मला प्रेम आहे. प्रिय पैशा, अपयशाची भीती वाटून मी जोखीम टाळली, त्यासाठी माफ कर. धन्यवाद, तू मला शिकवलंस की प्रत्येक चूक एक संधी असते. तुझ्या लवचिकतेवर मी प्रेम करतो. प्रिय पैशा, कर्जाचं नाव काढलं की मला भीती वाटायची, स्वतःला दोषी मानायचो, माफ कर. धन्यवाद, तू मला मार्ग दाखवला, उपाय सुचवले. तुझ्या स्पष्टतेवर मी प्रेम करतो. प्रिय पैशा, बिल पाहून मी गोंधळायचो, असहाय्य वाटायचं मला, म्हणून माफ कर. धन्यवाद, तू मला नियोजन शिकवलंस. तुझ्या रचनेवर मी प्रेम करतो. प्रिय पैशा, कर भरताना वाटायचं की मी काहीतरी गमवत आहे, योगदानाची भावना नव्हती, म्हणून माफ कर. धन्यवाद, तू मला सशक्त वाटायला शिकवलंस. तुझ्या न्यायावर मी प्रेम करतो. प्रिय पैशा, बजेट म्हणजे बंधन वाटायचं, शिस्त टाळायचो, म्हणून क्षमा कर. धन्यवाद, तू मला समतोल शिकवलास. तुझ्या संतुलनावर मी प्रेम करतो. प्रिय पैशा, गुंतवणूक म्हणजे अनिश्चितता वाटायची, वाढीवर शंका यायची, म्हणून माफ कर. धन्यवाद, तू मला प्रक्रियेवर विश्वास ठेवायला शिकवलंस, म्हणून तुझ्या विस्तारावर मी प्रेम करतो. प्रिय पैशा, बचत करताना वाटायचं काहीतरी कमी पडेल, मी कमतरतेची भीती बाळगली, म्हणून क्षमा कर. धन्यवाद, तू मला सुरक्षितता निर्माण करायला शिकवलंस. तुझ्या शहाणपणावर मी प्रेम करतो. प्रिय पैशा, खर्च करताना अपराधी वाटायचं, मी आनंद नाकारायचो, माफ कर. धन्यवाद, तू मला आनंद घ्यायला शिकवलास, म्हणून तुझ्या प्रवाहावर मी प्रेम करतो. प्रिय पैशा, माफ कर. काही मिळालं की वाटायचं मी पात्र नाही, स्वतःला कमी समजायचो. धन्यवाद, तू मला भरभराट स्वीकारायला शिकवलंस. तुझ्या उदारतेवर मी प्रेम करतो. प्रिय पैशा, माफ कर. पैसे मागताना घाबरायचो, नकाराची भीती वाटायची. धन्यवाद, तू मला आत्मविश्वास दिलास. तुझ्या धैर्यावर मी प्रेम करतो. प्रिय पैशा, माझ्या कामासाठी पैसे घ्यायला मला संकोच वाटायचा, मी स्वतःचं मूल्य कमी केलं, म्हणून माफ कर. धन्यवाद, तू मला माझ्या किमतीचा सन्मान करायला शिकवलंस. तुझ्या मान्यतेवर मी प्रेम करतो. प्रिय पैशा, आर्थिक स्वातंत्र्य पाहून मी घाबरायचो. मला स्वातंत्र्याची भीती वाटायची. माफ कर. धन्यवाद, तू मला ठामपणे उभं राहायला शिकवलंस. तुझ्या सशक्ततेवर मी प्रेम करतो. प्रिय पैशा, दुसऱ्यांवर आर्थिक अवलंबित्व असलं की मला अस्वस्थ वाटायचं, भीती वाटायची. क्षमा कर. धन्यवाद, तू मला विश्वासानं मदत करायला शिकवलंस. तुझ्या विश्वासावर मी प्रेम करतो. प्रिय पैशा, जबाबदारी टाळायचो म्हणून आर्थिक निर्णयांपासून दूर राहायचो. माफ कर. धन्यवाद, तू मला नेतृत्व घ्यायला शिकवलंस. तुझ्या प्रामाणिकपणावर मी प्रेम करतो. प्रिय पैशा, नियोजन म्हणजे बंधन वाटायचं. मी रचना नाकारायचो म्हणून माफ कर. धन्यवाद, तू मला स्थिरता निर्माण करायला शिकवलंस. तुझ्या दूरदृष्टीवर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, माफ कर, मी तुला फक्त गरज म्हणून पाहिलं. तू मूल्य आहेस हे समजायला उशीर झाला. धन्यवाद, तू मला हे शिकवलंस. तुझ्या उपस्थितीवर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला मिळवण्यासाठी संघर्ष केला आणि त्यात स्वतःला हरवलं म्हणून माफ कर. धन्यवाद, तू मला सहजतेचं महत्त्व शिकवलंस. तुझ्या प्रवाहावर मी म्हणून प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला लोकांपेक्षा महत्त्व दिलं, त्यासाठी माफ कर. धन्यवाद, तू मला नात्यांची किंमत समजवलीस. तुझ्या समतोलावर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला नाकारलं कारण मी तुला दुखवलं होतं. क्षमा कर, मी तुला दोष दिला. धन्यवाद, तू मला माझं प्रतिबिंब दाखवलंस. तुझ्या प्रामाणिकतेवर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला मिळवण्यासाठी स्वतःला थकवलं. माफ कर. धन्यवाद, तू मला विश्रांतीचं महत्त्व शिकवलंस. तुझ्या शांततेवर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला फक्त भविष्यासाठी साठवलं, वर्तमान विसरलो म्हणून माफ कर. धन्यवाद, तू मला आजचा क्षण जगायला शिकवलंस. तुझ्या उपस्थितीवर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला मिळवण्यासाठी इतरांना दुखवलं. माफ कर, मी स्पर्धा केली. धन्यवाद, तू मला सहकार्य शिकवलंस. तुझ्या एकतेवर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला फक्त आकड्यांमध्ये पाहिलं. माफ कर, मी भावनांना दुर्लक्षित केलं. आणि धन्यवाद, तू मला प्रेम आणि मूल्य शिकवलंस. तुझ्या सौंदर्यावर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला मिळवण्यासाठी स्वतःला कमी केलं. क्षमा कर, मी माझं मूल्य विसरलो. पण धन्यवाद, तू मला आत्मसन्मान दिलास. तुझ्या मान्यतेवर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला गमावण्याची भीती बाळगली. माफ कर, मी तुला चुकीच्या ठिकाणी शोधलं. धन्यवाद, तू मला अंतर्मुख होण्याचं महत्त्व शिकवलंस. तुझ्या शुद्धतेवर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला फक्त साधन म्हणून पाहिलं. माफ कर, मी तुझा आत्मिक रूप विसरलो. धन्यवाद, तू मला ऊर्जा आणि आशीर्वाद समजवलेस. तुझ्या दिव्यतेवर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला गुप्त ठेवलं. माफ कर, मी तुझा प्रवाह अडवला. धन्यवाद, तू मला शेअर करायला शिकवलंस. तुझ्या मुक्ततेवर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला मिळवण्यासाठी इतरांशी तुलना केली. माफ कर, मी स्वतःला कमी मानलं. धन्यवाद, तू मला माझं वेगळं पण समजवलंस.
म्हणून मी तुझ्या स्वीकारावर प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला टाळण्यासाठी वेळ गमावला. माफ कर, मी जीवन विसरलो. धन्यवाद, तू मला क्षणांचं महत्त्व शिकवलंस. मी तुझ्या उपस्थितीवर प्रेम करतो. प्रिय पैसा, मी फक्त तुला गरज म्हणून पाहिलं. माफ कर, मी तुझं सौंदर्य नाकारलं. मी तुला सौंदर्य आणि समृद्धी तू मला समजवलीस म्हणून धन्यवाद. तुझ्या प्रकाशावर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला मिळवण्यासाठी स्वतःला दुखवलं. शरीर आणि मनाकडे दुर्लक्ष केलं. माफ कर. धन्यवाद, तू मला समतोल शिकवलास. तुझ्या सौम्यतेवर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, तुला मिळवण्यासाठी मी इतरांवर अवलंबून राहिलो. माफ कर, मी स्वतःवर विश्वास ठेवला नाही. धन्यवाद, तू मला आत्मनिर्भरता शिकवलीस. तुझ्या प्रेरणेवर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला गमावल्यावर स्वतःला दोष दिला. माफ कर, मी कठोर झालो. धन्यवाद, तू मला क्षमा आणि स्वीकार शिकवलंस. तुझ्या कोमलतेवर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला मिळवण्यासाठी प्रेम विसरलो. माफ कर, मी तुझं हृदय नाकारलं. धन्यवाद, तू मला प्रेम आणि दयाळूपण शिकवलंस. तुझ्या प्रेमावर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला टाळलं कारण तू मला अडचणीत आणशील वाटलं. माफ कर, तू माझ्या जीवनात आलास की अस्वस्थ व्हायचं. क्षमा कर. धन्यवाद, तू मला दाखवलंस की तू शांततेने येऊ शकतोस, म्हणून तुझ्या स्थैर्यावर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला फक्त गरज म्हणून पाहिलं. माफ कर, तू माझ्या आनंदाचा भाग होऊ शकतोस हे मी विसरलो. क्षमा कर. धन्यवाद, तू मला भरभराटीचा नवा अर्थ नव्याने शिकवलास. तुझ्या आनंदावर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला मिळवण्यासाठी स्वतःला हरवलं. क्षमा कर, तू मला आठवण करून दिलीस म्हणून धन्यवाद की मी पूर्ण आहे म्हणून ह्यासाठी धन्यवाद. तुझ्या उपस्थितीत मी स्वतःला शोधतो. तुझ्या सौम्यतेवर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, तुला मिळवण्यासाठी मी इतरांना मागे टाकायचो. माफ कर. धन्यवाद, तू मला सहकार्याचं महत्त्व शिकवलंस. तुझ्या एकतेवर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला फक्त आकड्यांमध्ये पाहिलं. क्षमा कर, तू भावना आणि ऊर्जा याच्याशी संबंधित आहे विसरलो. तुझ्या जिवंत प्रमाणे प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला टाळण्यासाठी स्वतःला थकवायचो. क्षमा कर, तू मला आठवण करून दिलीस की विश्रांती ही भरभराटीचा भाग आहे. धन्यवाद त्यासाठी. मी तुझ्या शांततेवर प्रेम करतो. प्रिय पैसा, तुला गमावण्याच्या भीतीने मी माझी झोप हरवली. माफ कर. धन्यवाद, तू मला शिकवलंस की विश्वास ठेवणं म्हणजे मुक्त होणं. तुझ्या विश्वासावर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला मिळवण्यासाठी स्वतःला कमी समजायचो. क्षमा कर. धन्यवाद, तू मला माझं खरं मूल्य दाखवलंस. तुझ्या मान्यतेवर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला मिळवण्यासाठी इतरांचं अनुकरण केलं. माफ कर. धन्यवाद, तू मला माझ्या मार्गावर चालायला शिकवलंस. मी तुझ्या प्रामाणिकतेवर प्रेम करतो. प्रिय पैसा, माफ कर, मी तुला मिळवण्यासाठी माझं मन मारलं. धन्यवाद, तू मला शिकवलंस की सर्जनशीलता ही संपत्ती आहे. तुझ्या प्रेरणेवर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, माफ कर, मी तुला मिळवण्यासाठी नात्याकडे दुर्लक्ष केलं.
धन्यवाद, तू मला दाखवलंस की प्रेम आणि पैसा एकत्र नांदू शकतात. तुझ्या समतोलावर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, तुला मिळवण्यासाठी मी माझ्या स्वप्नांना गमावलं, माफ कर. पण धन्यवाद, तू मला आठवण करून दिलीस की स्वप्न आणि पैसा हातात हात घालून चालतात. तुझ्या आशेवर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला मिळवण्यासाठी सतत चिंता करत राहिलो, माफ कर. तू मला शांततेत जगायला शिकवलंस म्हणून धन्यवाद. तुझ्या स्थैर्यावर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला मिळवण्यासाठी माझ्या मनात अपराधीपणाची भावना ठेवली, क्षमा कर. धन्यवाद, तू मला शिकवलंस की आनंदाने मी स्वीकार करू शकतो. तुझ्या सौम्यतेवर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला मिळवण्यासाठी स्वतःला मागे टाकलं, माफ कर. धन्यवाद, तू मला माझं स्थान पुन्हा मिळवून दिलंस. तुझ्या सन्मानावर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला मिळवण्यासाठी माझ्या गरजा नाकारल्या म्हणून माफ कर. आणि धन्यवाद, तू मला स्वतःची काळजी घेणं शिकवलंस. तुझ्या संवेदनशीलतेवर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला मिळवण्यासाठी इतरांशी स्पर्धा केली, माफ कर. आणि धन्यवाद, तू मला सहकार्याचं सौंदर्य दाखवलंस. तुझ्या एकतेवर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला मिळवण्यासाठी माझ्या मूल्यांशी तडजोड केली म्हणून माफ कर. धन्यवाद, तू मला माझ्या तत्वांवर ठाम राहायला शिकवलंस म्हणून तुझ्या प्रामाणिकतेवर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, तुला गमावण्याच्या भीतीने मी निर्णय टाळले, क्षमा कर. धन्यवाद, तू मला धैर्याने पुढे जायला शिकवलंस. तुझ्या ताकदीवर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला मिळवण्यासाठी माझ्या भावनांना दाबलं, माफ कर. आणि धन्यवाद, तू मला भावनिक स्वातंत्र्य दिलंस. तुझ्या मोकळेपणावर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला मिळवण्यासाठी इतरांची मान्यता शोधली, माफ कर. धन्यवाद, तू मला स्वतःची मान्यता द्यायला शिकवलंस. तुझ्या आत्मविश्वासावर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला मिळवण्यासाठी माझ्या सर्जनशीलतेला थांबवलं, माफ कर. आणि धन्यवाद, तू मला मुक्तपणे व्यक्त व्हायला शिकवलंस. तुझ्या सर्जनशीलतेवर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला मिळवण्यासाठी माझ्या शरीराची काळजी घेतली नाही म्हणून क्षमा कर. धन्यवाद, तू मला आरोग्याचं महत्त्व समजवलंस. तुझ्या समतोलावर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला मिळवण्यासाठी सतत काम करत राहिलो, माफ कर. आणि धन्यवाद, तू मला विश्रांतीचं मूल्य शिकवलंस. तुझ्या सौम्यतेवर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, माफ कर, मी तुला मिळवण्यासाठी माझ्या आनंदाला नाकारलं. धन्यवाद, तू मला आनंदाने जगायला शिकवलंस. तुझ्या प्रकाशावर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, तुला मिळवण्यासाठी मी माझ्या कलेला थांबवलं, क्षमा कर. आणि धन्यवाद, तू मला माझ्या सर्जनशीलतेचं सौंदर्य दाखवलंस. तुझ्या अभिव्यक्तीवर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला मिळवण्यासाठी माझ्या आत्म्याशी तडजोड केली, क्षमा कर. आणि धन्यवाद, तू मला माझ्या अंतःकरणाशी जोडायला शिकवलंस. तुझ्या आध्यात्मिकतेवर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला मिळवण्यासाठी सतत भीतीत जगलो, माफ कर. धन्यवाद, तू मला विश्वासाचं बळ दिलंस. तुझ्या स्थैर्यावर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, तुला मिळवण्यासाठी मी सतत चिंता केली, क्षमा कर. आणि धन्यवाद, तू मला शांततेत जगायला शिकवलंस. तुझ्या स्थैर्यावर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला मिळवण्यासाठी माझा आवाज दाबला, माफ कर. धन्यवाद, तू मला स्पष्टपणे बोलायला शिकवलंस. तुझ्या अभिव्यक्तीवर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला मिळवण्यासाठी माझ्या स्वप्नांना लहान केलं, क्षमा कर. धन्यवाद, तू मला मोठं विचार करायला शिकवलंस. तुझ्या विस्तारावर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला मिळवण्यासाठी इतरांच्या अपेक्षांच्या ओझांमध्ये अडकून राहिलो, माफ कर. धन्यवाद, तू मला माझ्या अंतःकरणाचं ऐकायला शिकवलंस.
तुझ्या सच्चेपणावर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, तुला मिळवण्यासाठी मी स्वतःला थांबवलं, क्षमा कर. पण धन्यवाद, तू मला पुढे जाण्याचं बळ दिलंस. तुझ्या प्रवाहावर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला मिळवण्यासाठी माझ्या कलेला दुर्लक्ष केलं, माफ कर. धन्यवाद, तू मला सर्जनशीलतेचं मूल्य समजवलंस. मी तुझ्या प्रेरणेवर प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला मिळवण्यासाठी इतरांशी तुलना केली म्हणून माफ कर. धन्यवाद, मी माझ्या मार्गावर विश्वास ठेवायला तू मला शिकवलंस. मी तुझ्या आत्मिकतेवर प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला मिळवण्यासाठी माझ्या भावनांकडे दुर्लक्ष केलं, माफ कर. तू मला भावनिक समतोल शिकवलंस. मी तुझ्या सौम्यतेवर प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला मिळवण्यासाठी माझ्या शरीराची गरज नाकारली, माफ कर. तू मला विश्रांतीचं महत्त्व समजवलंस म्हणून समतोलावर प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला मिळवण्यासाठी माझ्या अंतःकरणाशी तडजोड केली, क्षमा कर. धन्यवाद, तू मला माझ्या आत्म्याशी जोडायला शिकवलंस म्हणून तुझ्या आध्यात्मिकतेवर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, तुला मिळवण्यासाठी माझ्या गरजा लपवल्या म्हणून माफ कर. धन्यवाद, तू मला स्वतःसाठी उभं राहायला शिकवलंस. तुझ्या आत्मसन्मानावर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला मिळवण्यासाठी इतरांच्या मनांना जास्त महत्त्व दिलं, माफ कर. धन्यवाद, तू मला माझ्या अंतःकरणाचं ऐकायला शिकवलंस. तुझ्या सच्चेपणावर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला मिळवण्यासाठी आनंदाला नाकारलं, माफ कर. आणि धन्यवाद, तू मला आनंदाने जगायला शिकवलंस. मी तुझ्या प्रकाशावर प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला मिळवण्यासाठी माझ्या स्वप्नांना थांबवलं म्हणून माफ कर. धन्यवाद, तू मला मोठं विचार करायला शिकवलंस. मी तुझ्या विस्तारावर प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला मिळवण्यासाठी माझ्या भावनांना दाबलं, क्षमा कर. तू मला भावनिक स्वातंत्र्य दिलंस म्हणून मोकळेपणावर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला मिळवण्यासाठी माझ्या आर्थिक चुका लपवल्या, माफ कर. धन्यवाद, तू मला पारदर्शकतेचं सामर्थ्य दिलंस. तुझ्या स्पष्टतेवर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला मिळवण्यासाठी माझ्या गरिबीची लाज वाटायची मला, माफ कर. धन्यवाद, तू मला परिस्थितीपेक्षा मोठं व्हायला शिकवलंस. तुझ्या स्वीकारावर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला मिळवण्यासाठी इतरांच्या मदतीला नकार दिला, माफ कर. आणि धन्यवाद, तू मला मदत घेणं हेही सामर्थ्य आहे हे शिकवलंस. मी तुझ्या विश्वासावर प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला मिळवण्यासाठी माझ्या आर्थिक इतिहासाला दोष दिले, माफ कर. आणि धन्यवाद, तू मला नवीन सुरुवात करायला शिकवलंस. तुझ्या पुनर्निर्मितीवर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला मिळवण्यासाठी माझ्या आर्थिक निर्णयांपासून पळ काढला, माफ कर. धन्यवाद, तू मला जबाबदारीचं बळ दिलंस. मी तुझ्या स्थैर्यावर प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला मिळवण्यासाठी माझ्या कुटुंबाच्या संघर्षाला भविष्य मानलं, क्षमा कर. धन्यवाद, तू मला वेगळा मार्ग निवडायला शिकवलंस. मी तुझ्या शक्यतांवर प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला मिळवण्यासाठी माझ्या आर्थिक शिक्षणाकडे दुर्लक्ष केलं, माफ कर. धन्यवाद, तू मला शिकण्याची संधी दिलीस म्हणून तुझ्या ज्ञानावर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला मिळवण्यासाठी माझ्या आर्थिक स्वप्नांना हास्यास्पद मानलं, माफ कर. धन्यवाद, तू मला मोठं स्वप्न पाहायला शिकवलंस. मी तुझ्या प्रेरणांवर प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला मिळवण्यासाठी इतरांची यशाची तुलना केली, माफ कर. धन्यवाद, तू मला माझ्या प्रवासाचं सौंदर्य दाखवलंस. मी तुझ्या वैविध्यावर प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला मिळवण्यासाठी माझ्या आर्थिक चुका पुन्हा पुन्हा केल्या, माफ कर. धन्यवाद, तू मला शिक्षणाची संधी दिलीस म्हणून तुझ्या सहनशीलतेवर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, मला खरंच माफ कर. तुझी भीती वाटायची, तुला धोकादायक समजायचं म्हणून माफ कर.
मला आता समजलंय की तू तटस्थ आहेस, त्यासाठी मी धन्यवाद देतो आणि तुझ्या अस्तित्वासाठी मी मनापासून प्रेम करतो. प्रिय पैसा, तुझ्या सामर्थ्य पाहून मी घाबरायचो, तुला भ्रष्ट मानायचो म्हणून माफ कर. तू मला दाखवलंस की तू संधी आहेस, तुझ्या ताकदीवर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, तुला मिळवण्यासाठी मी आर्थिक कल्पनांना मूर्ख समजायचो, माफ कर. धन्यवाद, तू मला कल्पनाशक्तीचं सामर्थ्य दाखवून दिलंस. तुझ्या सर्जनशीलतेवर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला मिळवण्यासाठी माझ्या आर्थिक स्वातंत्र्याचा इतरांच्या भीतीने थांबवलं म्हणून माफ कर. धन्यवाद, तू मला धैर्याने पुढे जायला शिकवलंस. तुझ्या प्रेरणादायकतेवर मी प्रेम करतो. प्रिय पैसे, मी तुला मिळवण्यासाठी आर्थिक गरजांबद्दल बोलायला लाजायचो, माफ कर. धन्यवाद, तू मला स्पष्टपणे मागणं शिकवलंस, स्पष्टपणे बोलायला शिकवलंस. तुझ्या स्पष्टतेवर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला मिळवण्यासाठी माझ्या आर्थिक चुका कबूल केल्या नाहीत म्हणून माफ कर. धन्यवाद, तू मला प्रामाणिकपणाचं महत्व सौंदर्य दाखवलंस. तुझ्या पारदर्शकतेवर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला मिळवण्यासाठी आर्थिक स्वातंत्र्याचा विलंब केला, माफ कर. धन्यवाद, तू मला स्वतंत्रपणे निर्णय घेणं शिकवलंस. तुझ्या स्वातंत्र्यावर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला मिळवण्यासाठी माझ्या आर्थिक भावनांना दबावाखाली ठेवलं म्हणून माफ कर. धन्यवाद, तू मला भावनिक स्पष्टता दिलीस. तुझ्या सौम्यतेवर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला मिळवण्यासाठी माझ्या आर्थिक ओळखीला नाकारलं म्हणून माफ कर. धन्यवाद, तू मला माझा आर्थिक आत्मभान दिलंस. मी तुझ्या ओळखीवर प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला मिळवण्यासाठी माझ्या आर्थिक गरजांना फक्त तात्पुरत्या गोष्टींमध्ये गुंतवलं, माफ कर. धन्यवाद, तू मला माझ्या दीर्घकालीन दृष्टिकोन दिलास. मी तुझ्या दूरदृष्टीवर प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला मिळवण्यासाठी माझ्या आर्थिक संवादांना टाळलं, माफ कर. धन्यवाद, तू मला स्पष्टपणे प्रेमळ संवाद शिकवलास. तुझ्या संवाद क्षमतेवर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, तुला मिळवण्यासाठी मी माझ्या आर्थिक निर्णयांमध्ये गोंधळ केला म्हणून माफ कर. धन्यवाद, तू मला शिस्त आणि स्पष्टता दिलीस. तुझ्या रचनात्मकतेवर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, तुला मिळवण्यासाठी माझ्या आर्थिक गरजांना फक्त संकटांना मी मान्यता दिली म्हणून माफ कर. धन्यवाद, तू मला समजवलंस की समृद्धी ही रोजची भावना असू शकते. तुझ्या सातत्यावर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, तुला मिळवण्यासाठी मी आर्थिक स्वप्नांना इतरांच्या मतामुळे दडपलं, माफ कर. धन्यवाद, तू मला माझ्या अंतप्रेरणेला ऐकायला शिकवलंस. तुझ्या आध्यात्मिक मार्गदर्शनावर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला मिळवण्यासाठी आर्थिक चुका लपवल्या, माफ कर. तू मला प्रामाणिकपणाचं सामर्थ्य दाखवलंस म्हणून पारदर्शकतेवर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, तुला मिळवण्यासाठी मी आर्थिक गरजांना कमी लेखलं, माफ कर. धन्यवाद, तू मला स्वतःसाठी उभं राहायला शिकवलंस. तुझ्या आत्मसन्मानावर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, तुला मिळवण्यासाठी मी आर्थिक निर्णयामध्ये स्वातंत्र्यावर दबाव स्वीकारला म्हणून माफ कर. धन्यवाद, तू मला माझा स्वतःचा मार्ग निवडायला शिकवलंस आणि तुझ्या स्वातंत्र्यावर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला मिळवण्यासाठी आर्थिक भीतीला सत्य मानलं, माफ कर. तू मला शक्यता पाहायला शिकवलंस म्हणून तुझ्या आशेवर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला मिळवण्यासाठी आर्थिक संवादांना टाळलं म्हणून माफ कर. धन्यवाद, तू मला स्पष्ट आणि प्रेमळ संवाद शिकवलंस. तुझ्या संवाद क्षमतेवर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, मी तुला मिळवण्यासाठी आर्थिक स्वप्नांची मला लाज वाटायची म्हणून क्षमा कर. धन्यवाद, तू मला अभिमानाने स्वप्न पाहायला शिकवलंस. मी तुझ्या प्रेरणेवर प्रेम करतो.
प्रिय पैसा, मी तुला मिळवण्यासाठी माझ्या आर्थिक ओळखीला नाकारलं, माफ कर. मी तुला आर्थिक आत्म धन्यवाद, तू मला आर्थिक आत्मभान दिलंस. तुझ्या ओळखीवर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, तुला मिळवण्यासाठी मी आर्थिक गरजांना फक्त तात्पुरत्या गोष्टीने गुंतवलं, क्षमा कर. तुझ्या दीर्घकालीन दृष्टिकोन मला दिलास म्हणून धन्यवाद. तुझ्या दूरदृष्टीवर मी प्रेम करतो. प्रिय पैसा, माझ्या सर्व चुकांसाठी मला माफ कर. आजपर्यंत जे काही केलं असेल त्याच्यासाठी क्षमा कर आणि धन्यवाद, तू आजपर्यंत माझ्या आयुष्यात आलास आणि इथून पुढे येणार आहेस म्हणून मी आजच तुला धन्यवाद देतोय. मी तुझ्या प्रवाहावर प्रेम करतो, तुझ्या समृद्धीवर प्रेम करतो. धन्यवाद पैसा, धन्यवाद. सबस्क्राईब करा. असे अनेक व्हिडिओ मी यापुढेही बनवणार आहे. तुमच्या हेल्थ, रिलेशनशिप, करिअर आणि मनी या सर्व क्षेत्रांमधील प्रत्येक प्रॉब्लेमवर व्हिडिओ बनवणार आहे आणि म्हणून सबस्क्राईब करा, कम्युनिटी जॉईन करा फ्रीमध्ये कोचिंगसाठी आणि वेबसाईटवर व्हिजिट करा फ्रीमध्ये ई बुक डाउनलोड करण्यासाठी. धन्यवाद.